गांधारीच्या शापामुळे जेव्हा द्वारका नगरी बुडाली, तेव्हा श्रीकृष्णांनीही आपला देह त्याग केला. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की श्रीकृष्णांच्या प्रिय, त्यांच्या हृदयाच्या सर्वात जवळच्या राधाराणीची मृत्यू कशी झाली? शेवटी त्यांची अंतिम इच्छा काय होती आणि त्यांनी श्रीकृष्णांकडून असे काय मागितले की आजही त्याची चर्चा होते? ही एक अशी प्रेमकहाणी आहे जी काळाच्या पलीकडची आहे. बरसाण्यातल्या त्या जुन्या पायवाटा, जिथे कधी श्रीकृष्ण आपल्या लीला करायचे, आजही तिथे प्रेमाची, हसण्याची, बासरीची आणि त्या दुःखाची गुंज उरली आहे, ज्याने युगानुयुगे प्रेमींना जिवंत ठेवले आहे. पण या कथेची सुरुवात ना बरसाण्याच्या त्या गल्ल्यांतून होते, ना वृंदावनातून. या कथेची सुरुवात होते एका कुंजातून, जिथे वृद्ध झालेल्या राधा आपल्या शेवटच्या वेळेची वाट पाहत होत्या. आता त्या जुनी राधा राहिल्या नव्हत्या, आता त्या वृद्धा झाल्या होत्या. त्यांचे शरीर वाकले होते, पण आजही त्यांचे हृदय त्या किशोरी राधेचेच होते, जे फक्त श्रीकृष्णांसाठी धडकायचे. त्यांच्या चेहऱ्यावर सुरकुत्या आल्या होत्या, पण आजही जेव्हा कोणी बासरी वाजवायचे तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर रंग यायचा, एक हास्य पसरायचे, जणू जुन्या आठवणी ताज्या झाल्या असत्या. जेव्हा कृष्ण मथुरा सोडून गेले तेव्हा राधेने ना कणाशी लग्न केले, ना कुठे आश्रय घेतला. त्या एकट्याच वृंदावनातील एका निर्जन कुंजात राहू लागल्या. त्यांची दिनचर्या दररोज सामान्य असायची. त्या सूर्योदयाबरोबर उठायच्या आणि यमुनेच्या तटावर जाऊन जलर्पण करायच्या. त्यानंतर त्या परत कुटीत यायच्या आणि दिवसभर श्रीकृष्णांच्या येण्याची वाट पाहायच्या. जणू त्यांना पूर्ण विश्वास असायचा की श्रीकृष्ण एक दिवस त्यांना भेटायलाच येतील. गावकरी राधांना साध्वी समजायचे. त्यांना त्यांच्याबद्दल काही माहीत नव्हते. ते जाणत नव्हते की त्या कोण आहेत आणि कुठून आल्या आहेत. पण सर्वांना ही गोष्ट माहीत होती की त्या जरी कोणाही असोत, आपले सर्व काही फक्त आणि फक्त श्रीकृष्णांना मानतात. एक दिवस राधा आपल्या दैनंदिन दिनचर्येनुसार यमुनेच्या तटावर जलर्पण करत होत्या. तेव्हा त्यांनी अचानक आकाशाकडे पाहिले. हवेत शांतता पसरली आणि त्यांच्या हृदयात एक थरकाप उडाला, जणू संपूर्ण ब्रह्मांड त्यांना काही सांगू इच्छित होते. आणि त्या दिवशी संध्याकाळी त्या आपल्या कुटीबाहेर तुळशीच्या रोपट्याजवळ बसल्या आणि त्यांना नमस्कार करून म्हणाल्या की आता माझ्या जाण्याची वेळ आली आहे, पण मी अशी जाणार नाही. मी तेव्हाच जाईन जेव्हा स्वतः श्रीकृष्ण मला विदा करतील. राधांनी म्हटले की मी आपला देह तेव्हाच त्याग करेन जेव्हा श्रीकृष्ण आपल्या साक्षात रूपात माझ्यासमोर येतील आणि प्रेमाने माझे नाव घेतील, राधे. ही इच्छा ऐकून गावकरी थक्क झाले आणि विचारात पडले की एवढा मोठा राजा या वृद्ध महिलेला भेटायला काय येईल? पण कोणानेही राधांच्या भक्तीवर संशय घेतला नाही, कारण त्यांनी आयुष्यभर फक्त प्रेमाची व्याख्या जगली होती. त्यांच्या मनात श्रीकृष्णांचा अद्भुत प्रेम होता.
आणि दुसऱ्या बाजूला द्वारकेत बसलेले श्रीकृष्ण, ज्यांच्याकडे सर्व काही होते, तरीही त्यांचे हृदय आज रिकामेपणा सहन करत होते. म्हणतात ना की सर्व काही मिळूनही माणसाकडे काही नसते. आज श्रीकृष्णांची अवस्थाही तशीच होती. पण त्यांना आता आतून एक ओढ लागली होती. त्यांनी डोळे मिटले आणि राधांची हाक त्यांच्या कानात घुमली. या क्षणी श्रीकृष्णांच्या डोळ्यात अश्रू होते, पण हृदयात शांती. त्यांनी लगेच सर्व सोडून त्या निर्जन कुंजाकडे प्रस्थान केले, जिथे राधाराणी त्यांची वाट पाहत होत्या. जेव्हा श्रीकृष्ण तिथे पोहोचले, तेव्हा राधा कुटीबाहेर तुळशीच्या झाडाजवळ बसल्या होत्या. त्यांचे डोळे बंद होते आणि त्या ध्यानात होत्या. कृष्णांनी हळूच म्हटले, "राधे." हे शब्द ऐकताच राधांचे डोळे उघडले आणि त्यांच्या चेहऱ्यावर एक तेज पसरले. त्यांच्या डोळ्यात ते प्रेम होते जे ना सांगता येईल ना लपवता येईल. राधा हसल्या आणि श्रीकृष्णांना म्हणाल्या, "प्रभू, आता माझ्या जाण्याची वेळ आली आहे. आता माझी आत्मा फक्त विश्रांती मागते." हे ऐकून श्रीकृष्णांनी राधांचा हात धरला. आता राधांचे श्वास हळूहळू मंद होऊ लागले आणि त्यांनी तिथेच तुळशीच्या झाडाखाली प्राणत्याग केले. पण हे अंत नव्हते. याच क्षणी ते रहस्य जन्माला आले, ज्याचे ऐकून तुम्ही थक्क व्हाल. राधांची आत्मा तर मोक्ष प्राप्त झाली, पण त्यांचे शेवटचे शब्द अजूनही श्रीकृष्णांच्या कानात घुमत होते. राधांनी आपल्या शेवटच्या क्षणात म्हटले होते, "प्रभू, जेव्हा या पृथ्वीवरून प्रेमाचा अर्थ नाहीसा होऊ लागेल, तेव्हा मी परत येईन. मला पुन्हा जन्म घ्यावा लागेल, कारण प्रेम हे जीवनाचा मुख्य भाग आहे आणि ते नाहीसे होऊ देणार नाही." जिथे राधांनी देहत्याग केला, तिथे एक नवीन रोप उगवले, जे तुळशीपेक्षाही अधिक तेजस्वी होते, जणू स्वर्गीय रोप. गावकरी त्याला राधावृक्ष म्हणू लागले आणि तिथे पूजा करू लागले. पण कोणालाही माहीत नव्हते की त्या रोपट्याखाली एक रहस्य वाढत होते. ते रहस्य होते राधांच्या पुनर्जन्माचे, जे तुम्हाला चकित करेल, जे त्यांना हाक मारत. अनेक युगे गेल्यानंतर जेव्हा प्रेमाची किंमत कमी होऊ लागली आणि लोक फक्त कामवासनेच्या आहारी गेले, तेव्हा बरसाण्यापासून थोड्या अंतरावर एका साधारण शेतकऱ्याच्या घरी एका कन्याचा जन्म झाला. तिचे नाव ललिता ठेवले. पण ही कोणतीही साधारण कन्या नव्हती. ती कोणाला शिकवले नाही तरी बासरीची मधुर धून वाजवायची. तिच्या बासरीच्या आवाजाने झाडांच्या पानांची हालचाल व्हायची आणि पक्षी नाचू लागायचे. गावकरी म्हणू लागले की ही साधारण मुलगी नाही, तर कोणत्या देवीचा अवतार आहे. ते म्हणायचे की हिला पाहिल्यावर राधांची आठवण येते. ललिता जेव्हा सात वर्षाची झाली, तेव्हा एक दिवस ती यमुनेच्या काठावर बसली होती. तेव्हाच एक संत तिथून गेले. त्यांनी ललितेला पाहिले आणि तिच्या डोळ्यात डोकावले, तेव्हा ते मंत्रमुग्ध झाले. त्यांनी म्हटले, "तेच डोळे, ते चंचल हास्य, राधे, तू परत आलीस." ललितेला अनेकदा स्वप्नात एक सुंदर श्यामवर्ण पुरुष दिसायचा, जो दुसरे कोणी नव्हे तर श्रीकृष्णच होते. ते काही बोलायचे नाहीत, फक्त बासरी वाजवायचे. त्या बासरीची धून ललितेच्या हृदयाला स्पर्श करायची. एक दिवस ललितेने तिच्या आईला विचारले, "आई, हे प्रेम काय असते?" आईने उत्तर दिले, "तू अजून लहान आहेस, तुला प्रेमाची काय कळणार?" ललिता गप्प झाली, पण तिच्या डोळ्यात एक जुने दुःख होते, जणू तिने हा प्रश्न आधीही दुसऱ्या जन्मात विचारला असावा.
जेव्हा ललिता तेरा वर्षाची झाली, तेव्हा एक दिवस ती यमुना तटाजवळ बसून बासरी वाजवत होती की अचानक तिच्या बासरीतून वेगळी धून निघू लागली. तीच धून जी श्रीकृष्ण तिच्या स्वप्नात येऊन वाजवायचे. अचानक तिथली जमीन थोडी फाटली आणि एक मूर्ती दिसली. ललितेने ती मूर्ती बाहेर काढली. ती एक स्त्रीची मूर्ती होती, ज्याने बासरी धरली होती. जसे ललितेने ती मूर्ती हातात घेतली, तिच्यातून एक दिव्य आवाज आला, ज्याने म्हटले, "तू परत आलीस, राधे." ललिता थक्क झाली. शेवटी ही कोण होती आणि का तिचे नाव राधे म्हणून हाक मारली जात होती? तर चला, आता पुढची कथा जाणून घेऊया, जी आणखी रोमांचक आणि रहस्यमय आहे. पण त्याआधी जर कथा आवडत असेल तर कमेंटमध्ये राधे कृष्ण नक्की लिहा. त्या दिवसानंतर ललितेचा स्वभाव बदलू लागला होता. आता ती खोल विचार करू लागली होती. तिला जाणून घ्यायचे होते की ती कोण आहे आणि तिचा जन्म का झाला. शेवटी प्रेम आणि कृष्ण असे शब्द तिला का इतके आकर्षित करतात? त्याच दरम्यान एक संत हिमालयातून अनेक वर्षांच्या तपस्येनंतर बरसाण्याला परत येत होते. जेव्हा त्यांनी ललितेला पाहिले, तेव्हा ते थक्क झाले. ते म्हणाले, "युगानुयुगे आधी मी ही डोळे राधांच्या पाहिली होती. मुलगी, तू या युगाची नाहीस. तुझा जन्म एखाद्या उद्देशाने झाला आहे." ललितेने विचारले, "कोणता उद्देश?" तेव्हा त्या तपस्वी संताने डोळे मिटून उत्तर दिले, "या युगात प्रेम फक्त एक शब्द बनून राहिले आहे. तुला ते पुन्हा जीवन बनवायचे आहे." आता बरसाण्याच्या गल्ल्यात एक नवीन कथा जन्म घेणार होती. खरे तर ही कथा नवीन नव्हती, तर जुनी होती, राधांच्या पुनर्जन्माची कथा. आता ललिता किशोरावस्थेत पोहोचली होती. आता तिच्या मनात विचित्र बेचैनी होती, जणू कोणी तिला हाक मारत आहे. रात्री ललिता यमुनेच्या तटावर एकटी बसायची आणि त्या अज्ञात पुरुषाची कल्पना करायची, जो तिला स्वप्नात दिसायचा. एक दिवस ललितेने तिच्या आईला विचारले, "आई, प्रेम न सांगता सुद्धा होऊ शकते का?" तेव्हा तिच्या आईने उत्तर दिले, "मुली, खरे प्रेम ते असते जे काही न सांगता होऊन जाते." पण ललिता तर दुसरे काहीच विचार करत होती. तिचे हृदय त्या व्यक्तीसाठी धडकत होते, ज्याला ती कधी भेटलीही नव्हती. एक दिवस त्या स्वामींनी ललितेला आपल्या आश्रमात बोलवले आणि म्हटले, "राधे, आता वेळ आली आहे. कृष्ण या युगात जन्म घेतला आहे, पण या युगात त्यांनी ब्राह्मण रूपात जन्म घेतला आहे आणि तुला त्यांना शोधावे लागेल." हे ऐकून ललिता आनंदाने नाचू लागली, कारण ज्या क्षणाची तिला वाट होती तो येणार होता. पण एक अडचण होती. ललिता श्रीकृष्णांना ओळखणार कशी? तेव्हा त्या संताने म्हटले, "जेव्हा ते तुझ्या समोर येतील, तेव्हा तू स्वतःच त्यांना ओळखशील. पण लक्षात ठेव, यावेळी परीक्षा आणखी कठीण असेल, कारण आता युग बदलले आहे. आता तुझे प्रेम व्यक्तिगत राहिले नाही, तर आता तुला लोक आणि समाजाचा सामना करून संपूर्ण जगाला प्रेमाचा अर्थ समजावून सांगायचा आहे." आता श्रीकृष्ण पुनर्जन्म घेतला होता आणि एक तरुण साधूच्या रूपात होते, ज्यांचे नाव अनंतानंद होते, जो लोकांना उपदेश द्यायचे. पण कोणालाही माहीत नव्हते की खरे तर अनंतानंद कोण आहेत. जेव्हा ते प्रवचन द्यायचे, तेव्हा प्रेमाची अशी वाणी बोलायचे की लोक रडू लागायचे. ते म्हणायचे, प्रेम फक्त शरीराचे नाही, तर आत्म्याचे नाते आहे. प्रेमाचा अर्थ म्हणजे त्याग आणि समर्पण.
पण आतून तेही अपूर्ण वाटायचे. तेही दर रात्री यमुनेच्या तटावर जाऊन बसायचे आणि त्या अज्ञात स्त्रीच्या स्वप्नात हरवायचे. आता एक दिवस संताच्या आदेशाने ललिता आपल्या आईवडिलांना नमस्कार करून एकटीच त्या अज्ञात प्रेमाच्या शोधात निघाली. तिच्या हातात फक्त एक छोटी बासरी होती आणि मनात दृढ निश्चय. ती गावोगाव फिरायची, कधी कथा ऐकायची तर कधी अनेक साधूंना भेटायची, या आशेने की तिला तिचे प्रेम सापडेल. पण कोणत्याही साधूत ते तेज नव्हते ज्याचा शोध ललितेला होता. एक दिवस तिला एक वृद्ध महिला भेटली, ज्याने तिच्याला विचारले, मुली, तू इकडे तिकडे का भटकत आहेस? तेव्हा ललितेने म्हटले, मला कोणाचा शोध आहे. त्या वृद्ध महिलेने ललितेत राधासारखे तेज पाहिले आणि सल्ला दिला, मुली, तू ही बासरी वाजव. जो तुझ्यासाठी बनला असेल तो स्वतः धून ऐकून तुझ्याकडे ओढला जाईल. त्यानंतर ललितेने उंच डोंगरावर चढून आपली बासरी वाजवली आणि त्या क्षणी अनेक मैल दूर अनंतानंदांचे डोळे भरले. ललिता आता आठ गावे ओलांडली होती. प्रत्येक गावात ती बासरी वाजवायची, पण अजून तिला तो सापडला नव्हता ज्याचा शोध होता. ललितेला अनंतानंद जवळ असल्याची जाणीव होत होती, पण ती त्यांना शोधू शकत नव्हती. आता ती थकली होती. त्यानंतर तिने प्रण केला की जर पुढच्या पौर्णिमेच्या रात्रीपर्यंत तो सापडला नाही तर ती यमुनेत उडी मारून जीव देईल.
त्या दिवशी शेवटचे ललितेने बासरी वाजवली. तिची धून तशीच होती, जे आतून भिजवून टाकते. त्या क्षणी हिमालयात बसलेल्या अनंतानंदांना तो आवाज ऐकू आला. त्यांना तो आवाज खूप प्रभावी वाटला, जणू अनेक वर्षांनी तीच धून ऐकली जी त्यांना हाक मारत होती. अनंतानंदांनी लगेच हिमालय सोडला. त्या रात्री ललितेला पुन्हा स्वप्न पडले, पण यावेळी स्वप्न खूप वेगळे होते. यावेळी श्रीकृष्ण आणि राधा यमुनेच्या तटावर बसले होते आणि राधा श्रीकृष्णांना विचारत होत्या, प्रभू, यावेळीही माझी प्रेमकहाणी अपूर्ण राहील का? कृष्णांनी म्हटले, नाही राधे, यावेळी जगाला तुमच्या प्रेमाची पूर्णता दाखवली जाईल. इतके म्हणताच ललितेचे स्वप्न तुटले. ललितेच्या मनात नवीन आशा जागी झाली. आता ती त्या जागी पोहोचली जिथे अनंतानंद पोहोचणार होते, वृंदाधाम. ही कोणतीही सामान्य जागा नव्हती. म्हणतात की याच जागी राधांनी कृष्णांना शेवटचे पाहिले होते आणि एका शिलेला स्पर्श करून प्रण केला होता की जोपर्यंत तिची प्रेमकहाणी पूर्ण होत नाही तोपर्यंत ती परत येत राहील. त्यावेळी वृंदाधामात एक कथा चालू होती आणि त्या कथेचे वक्ते दुसरे कोणी नव्हे तर स्वतः अनंतानंद होते. ललिता खूप दूर उभी होती आणि त्यांचा चेहराही ओळखत नव्हती, पण त्यांच्या वाणीत काही असे होते ज्याने तिच्या हृदयाला स्पर्श केला. त्या दिवशी अनंतानंद प्रेमाची व्याख्या सांगत होते. प्रेम ते नाही जे तुमच्या जवळ असते आणि तुमच्यासोबत जगते. प्रेम ते आहे जे दूर असूनही जवळ असते. ते हे सांगतच होते की त्यांची नजर ललितेशी भिडली. दोघे एका क्षणासाठी स्तब्ध झाले, जणू संपूर्ण जग थांबले होते. अनंतानंदांनी लगेच प्रवचन सोडले आणि ललितेजवळ धावत आले.
तेव्हा ललितेने अनंतानंदांना हळूच विचारले, आजही तुम्हाला माझा आवाज ऐकू येतो का? अनंतानंदांनी तिच्या डोळ्यात पाहिले आणि प्रेमाने म्हटले, राधे, तू आलीस. हा क्षण खूप मनोहर होता. संपूर्ण जग थांबलेले होते. पण हे अंत नव्हते. खरी कथा तर आत्ता सुरू होणार होती. अचानक हवामान बिघडले आणि ढग काळे झाले. तेव्हाच तिथे एक साधू कुरंगनाथ प्रकट झाले, ज्यांना राधा आणि कृष्ण पुन्हा भेटू नयेत असे वाटत होते, कारण त्यांना वाटत होते की जर राधा आणि कृष्ण पुन्हा भेटले तर प्रेमाला धर्मापेक्षा वरचे स्थान मिळेल, जे समाजाच्या जडतेला तोडेल. कुरंगनाथांनी म्हटले, तुमचे प्रेम आजच्या युगाच्या नियमांच्या विरुद्ध आहे. आजचा समाज नाही प्रेम समजेल ना सहन करेल. तेव्हा अनंतानंदांनी म्हटले, प्रेम समाजाचे मिलन नाही, तर दोन आत्म्यांचे मिलन आहे. तेव्हा कुरंगनाथांनी म्हटले, मग आता तयार व्हा शेवटच्या परीक्षेसाठी. कुरंगनाथांनी म्हटले की जर तुमचे प्रेम खरे असेल तर पुढच्या पौर्णिमेच्या रात्रीपर्यंत ललिता आपल्या डोळ्यांवर पट्टी बांधेल आणि ती न पाहता न ऐकता तुम्हाला शोधून काढेल. जर ती यात अपयशी ठरली तर दोघांना पुन्हा युगानुयुगे बिछडावे लागेल. अनंतानंद हे ऐकून गप्प राहिले, पण ललितेने मोठ्या प्रेमाने आणि शक्तीने म्हटले, मला तुमची ही अट मान्य आहे. पौर्णिमेची रात्र जवळ येत होती. ही परीक्षा ललितेसाठी फक्त अट नव्हती, तर तिच्या प्रेम आणि संयमाची लढाई होती. ती स्वतःही जाणून घेऊ इच्छित होती की न पाहता फक्त मन आणि आत्म्याने प्रेम करता येते का नाही. आता तिने आपल्या डोळ्यांवर पट्टी बांधली आणि शपथ घेतली की आता कोणालाही पाहणार नाही जोपर्यंत तिची आत्मा तिला स्वतः श्रीकृष्णांना दाखवत नाही. लोकांनी जेव्हा तिला असे करताना पाहिले तेव्हा तिची थट्टा करू लागले की आजकालच्या मुलींना फक्त नाटक करता येते. पण काही असेही होते ज्यांनी तिच्या या प्रयत्नाची प्रशंसा केली आणि धीर दिला. म्हणाले, हे राधे, तू या युगात नक्कीच प्रेमाला विजय मिळवशील. दुसऱ्या बाजूला अनंतानंद एका निर्जन गुहेत ध्यानमग्न बसले होते. ते फक्त एकच शब्द पुन्हा पुन्हा म्हणत होते, राधे. ते ना काही खात होते ना पीत होते. त्यांच्या शिष्यांना हे दृश्य पाहून घाबरले आणि ते म्हणाले, गुरुदेव, जर असेच चालू राहिले तर तुम्ही जिवंत राहणार नाही. तेव्हा अनंतानंदांनी हसून उत्तर दिले, माझे प्राण तर फक्त राधेतच वसतात. इतके म्हणून त्यांनी शिष्यांना आदेश दिला की जर ललिता त्यांच्याबद्दल विचारेल तर ना त्यांचा चेहरा सांगावा ना त्या जागेचा पत्ता द्यावा जिथे ते ध्यान करत आहेत. तेही जाणून घेऊ इच्छित होते की या युगातही राधा फक्त आपल्या आत्म्याच्या हाकेने त्यांना शोधू शकेल का. इकडे ललिता डोळ्यांवर पट्टी बांधून गावोगाव फिरत होती. ती अनेक साधूंना भेटायची आणि विचारायची, तुम्ही अनंतानंद आहात का? पण तिला काही सापडत नव्हते. काही साधूंनी तर खोटे बोलण्याचा प्रयत्न केला की मीच अनंतानंद आहे, पण ललितेचे हृदय त्यांना ओळखायचे. त्यांच्या आवाजात ते नव्हते ना ते तेज होते जे फक्त आत्म्याने ओळखता येते. एकदा एक साधू तिच्याजवळ आला ज्यात प्रचंड तेज होते आणि ज्याची वाणी अत्यंत मधुर होती. त्याने ललितेला म्हटले, मीच अनंतानंद आहे. हे ऐकून ललिता एका क्षणासाठी डगमगली, पण लगेच जाणीव झाली आणि तिने त्या साधूला म्हटले, तुमच्यात तेज खूप आहे, पण तुम्ही ती आत्मा नाही ज्याचा मला शोध आहे.
त्या क्षणी त्या साधूने आपले रूप बदलले. खरे तर तो कुरंगनाथच होता, ज्याने भ्रम पसरवण्यासाठी असे केले होते. आता कुरंगनाथ क्रोधात म्हणाले, तू अजूनही नाही मोडलीस? शेवटच्या कोणत्या प्रेमाची बोलतेस तू? इतके ऐकून ललितेने म्हटले, माझे प्रेम या युगाच्या बंधनांपासून मुक्त आहे, जे शब्दांत समजवणे अशक्य आहे. इतके ऐकून कुरंगनाथ तिथून निघून गेले. आता ललिता त्या गुहेजवळ पोहोचली होती जिथे अनंतानंद ध्यानमग्न होते. ललिता हळूहळू गुहेच्या आत गेली आणि शेवटी तिला तिथे कोणाच्या असण्याची जाणीव झाली, ज्यातून दिव्य तेज बाहेर पडत होते. ललितेने त्यांना ओळखले आणि त्यांच्या जवळ जाऊन आपली बासरी त्यांच्या पायांवर ठेवली आणि म्हटले, मी तुम्हाला पाहू शकत नाही, पण माझे हृदय खूप जोरात धडकत आहे. तुम्ही ते आहात का ज्याचा मला शोध आहे? अनंतानंदांनी बासरी उचलली आणि वाजवली, तीच धून जी ललिता यमुना तटावर आणि स्वप्नात ऐकायची. मग अनंतानंदांनी तिची पट्टी उघडली आणि म्हटले, राधे, यावेळीही तुम्हाला शरीराने नाही, फक्त मन आणि आत्म्याने ओळखलेस. दोघे रडले. त्यांच्या डोळ्यात अनेक वर्षांची थकवा होती, जी आता नाहीशी होत होती. तेव्हाच तिथे एक साधू आले आणि त्यांनी म्हटले, राधा आणि कृष्ण, तुमचे प्रेम पूर्ण तेव्हाच मानले जाईल जेव्हा हे समाज ते मान्य करेल. जेव्हा या समाजासमोर तुमचे प्रेम खरे आणि पवित्र सिद्ध होईल, तेव्हाच तुमचे मिलन यशस्वी होईल. राधांनी म्हटले, प्रेम तर कोणत्याही समाजाच्या बंधनांपासून मुक्त आहे, त्याला कोणाच्या पुराव्याची गरज नाही. पण तेव्हाच अनंतानंदांनी तिला समजावून म्हटले, राधे, आता युग बदलले आहे. आता हे समाज प्रेमाची व्याख्या विसरले आहे. इतके म्हणून अनंतानंदांनी त्या साधूला विचारले, तुम्हीच सांगा आम्हाला काय करायचे? त्या साधूने म्हटले, तुम्हाला या राज्याच्या राजसभेत सर्वांसमोर आपले प्रेम मान्य करायचे आहे. तिथे राजा, पंडित आणि प्रजा सर्वांना सांगायचे आहे की एक ब्रह्मचारी साधू आणि एक साध्वी सुद्धा प्रेमाच्या बंधनात बांधले जाऊन धर्माच्या मार्गावर चालू शकतात. दुसऱ्या दिवशी ते दोघे राजसभेत हजर झाले. राजाने म्हटले, आम्ही हे काय ऐकतो आहोत की एका साधूने ब्रह्मचर्य तोडले आहे? इतके ऐकून अनंतानंदांनी उत्तर दिले, महाराज, मी कोणतेही नियम तोडले नाही. मी तर फक्त माझ्या प्रेमाला स्वीकारले आहे. मग अनंतानंदांनी प्रेम समजावून म्हटले, प्रेम कोणतीही कामवासना नाही. प्रेम तर आत्म्याचे मिलन आहे. जेव्हा आजपासून अनेक युगे आधी राधा आणि कृष्णांनी प्रेम केले होते, तेव्हाही समाजाने असेच म्हटले होते. आणि जेव्हा ते आयुष्यभर समाजामुळे एकमेकांपासून दूर राहिले, तरीही समाज गप्प राहिला. इतके म्हणताच ललिताही पुढे येऊन म्हणाली, मी फक्त यांना शरीराने नाही तर मनानेही हवे आहे आणि माझे प्रेम सिद्ध करण्यासाठी मी कठोर परीक्षा दिली आहे. आणि याच वेळी ललितेने कुरंगनाथांची ती कठोर परीक्षा सर्वांना सांगितली. इतके ऐकून राजा आणि सभा गप्प राहिले. सर्व राजाच्या निर्णयाची वाट पाहत होते. राजाने म्हटले, जेव्हा मी लहान होतो तेव्हा माझी आई मला राधा आणि कृष्णांची अमर प्रेमकहाणी सांगायची आणि जेव्हा मी त्यांना विचारायचो की शेवटी त्यांनी लग्न का केले नाही, तर माझी आई गप्प राहायची. आज जाऊन मला ही गोष्ट समजली की लग्न तर समाजाचे नियम आहे, पण प्रेम आत्म्याचे. म्हणून मी या प्रेमाला मान्य करतो. तेव्हापासून प्रेमाची एक नवीन व्याख्या लिहिली गेली आणि अनेक युगांनंतर राधा आणि कृष्णांचे मिलन पुन्हा पूर्ण रूपाने झाले. मित्रांनो, आता आपली कथा येथेच संपते. पण जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कृपया कमेंट करा आणि शेअर करा. हे तुमच्यासाठी एका क्षणाचे काम आहे, पण यामुळे ही सुंदर प्रेमकहाणी आणखी लोकांपर्यंत पोहोचेल. धन्यवाद. राधे राधे.